मोदी सत्तेवर आला तेव्हा गॅस सिलेंडर चारशे रुपयाला होता, म्हणजे पाचशे रुपयाची साडी असते, शंभर रुपयाची साडी देतात आणि पाचशे रुपये लावतात, कुठे सुद्धा पैसे. Congress च्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा. यांना या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं आपण मेहनत करून मताधिक्य मिळवून दिलं पाहिजे. मोदी सत्तेवर आला तेव्हा गॅस सिलेंडर चारशे रुपयाला होता, आज अकराशे, बाराशे, चौदाशे, चौदाशे पर्यंत गेला. हा तो मोदी सगळ्यांना साड्या वाटतो, त्या मतदारसंघात त्यांनी साड्या वाटायला वाटल्या. ती मच्छरदाणी असते ना, तशा त्या साड्या आम्ही पाहिल्या. मच्छरदाणी म्हणजे पाचशे रुपयाची साडी असते, शंभर रुपयाची साडी देतात आणि पाचशे रुपये लावतात, कुठे सुद्धा पैसे नाही. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार. आणि सांगलीमध्ये भ्रष्टाचार काय आहे या लोकांनी केलेला ते लवकरच जाणून घ्यायला मिळेल. Congress च्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला सांगलीची माफ करणार नाही, इतकंच मी आपल्याला सांगतो. आणि चंद्रहार पाटील यांना या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं आपण मेहनत करून मताधिक्य मिळवून दिलं पाहिजे. या मतदारसंघाला प्रामाणिकपणाची परंपरा आहे, ती आर आर पाटलांची. एक प्रामाणिक माणूस इथे उभा आहे, लक्षात घ्या, ज्याचं ज्याची पाठी कोरी आहे, ज्याच्यावरती कोणता कलंक नाही, जो घोटाळेबाज नाही यांच्यासारखा, अशा माणसाच्या मागे उभं राहून आपण बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना दिली पाहिजे, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किंवा हमाली करणारी लोक सुद्धा आज मंत्रिपदापर्यंत नाही तर मुख्यमंत्री पदापर्यंत नेण्याची ताकद आणि दानत ही फक्त शिवसेना पक्षामध्ये आहे. शिवसेनेनं आज खरोखर आदरणीय उद्धव साहेबांनी आणि आदरणीय राऊत साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, हा माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्याबरोबर ह्या सांगली जिल्ह्यामध्ये खरोखर प्रदीप काकांनी सांगितले की स्थापनेपासून शिवसैनिक आहेत, ते आतापर्यंत कुठले.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.